madha lok sabha मतदारसंघातली निवडणूक यावेळी रंगतदारच नाही तर प्रतिष्ठेचीही झालेली आहे. मोहिते पाटलांचं घराणं, यावेळी या घराण्यातल्या सदस्याला तिकीट नाकारणं, शरद पवारांच्या पक्षात प्रवेश, आरोप प्रत्यारोप अशा ज्या गोष्टी आहेत त्या प्रचंड या निवडणुकीत झाल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराची सांगता सभा याच ठिकाणी घेतली. एकीकडे शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली तर तिकडे देवेंद्र फडणवीस यांनी देखील विजयाचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. विजयसिंह Mohite Patil जे राष्ट्रवादीत होते, त्यांच्याकडे राष्ट्रवादीनं दुर्लक्ष केलं तेव्हा ते भाजपत गेले. भाजप त्यांच्या पाठीशी राहिली, पण आता त्यांनी पुन्हा पवारांची साथ द्यायचं ठरवलेलं आहे. यावरूनच फडणवीसांनी त्यांना अनेक गोष्टींची आठवण करून दिलेली आहे. काय म्हटलंय फडणवीसांनी? मोहिते पाटलांच्या घराण्यात किती वेळा तिकीट नाकारण्यात आलं, या घराण्याचा एकूणच इतिहास काय आहे, सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. madha lok sabha मतदारसंघ, पश्चिम महाराष्ट्रातल्या या मतदारसंघातली निवडणूक ही प्रतिष्ठेची मानली जाते. 2008 मध्ये या मतदारसंघाची स्थापना झाली. त्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत म्हणजे 2009 ला Sharad Pawar इथून निवडून आले. या मतदारसंघावर सुरुवातीला राष्ट्रवादीचा प्रभाव होता, म्हणजे 2009 Sharad Pawar आणि 2014 ला मोदी लाट असताना देखील विजयसिंह Mohite Patil इथून निवडून आले होते. पण पुढे 2019च्या निवडणुकीच्या वेळी एक घडामोड अशी घडली आणि राष्ट्रवादीचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ भाजपकडे वळला. विजयसिंह Mohite Patil यांनी आपले चिरंजीव रणजितसिंह Mohite Patil यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावं अशी मागणी त्यावेळी केली होती, पण तसं घडलं नाही आणि मोहिते पाटलांनी त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला. साहजिकच या ठिकाणची भाजपची ताकद वाढली. विजयसिंह Mohite Patil यांचे पुतणे धैर्यशील मोहिते, जे आत्ता माढ्यातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढतायत, ते खरं तर भाजपमध्ये होते, पण उमेदवारी मिळाली नाही आणि ती न मिळाल्यानं ते नाराज झाले. Mohite Patil कुटुंबियांनी पुन्हा एकदा पवारांच्या साथीनं माढ्याचा बालेकिल्ला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. याच भूमिकेवरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटलांवरती टीका करायला सुरुवात केली. ते काय म्हणतात बघा.
ज्यावेळी Sharad Pawar यांनी मोहिते पाटलांचं राजकारण जवळजवळ संपुष्टात आणलं होतं, तेव्हा भाजप पक्ष मोहिते पाटलांच्या पाठीशी उभा राहिला. अशा परिस्थितीत विजयसिंह Mohite Patil शरद पवारांबरोबर पुन्हा गेले, हे मोहिते पाटलांच्या घरातल्या सगळ्यांनाच पटलेलं नाहीये. पण त्यावर मला जास्त काही बोलायचं नाहीये. Mohite Patil यांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो, आता काय करायचं हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे, असं फडणवीस म्हणाले. ज्यावेळी Mohite Patil कुटुंब अडचणीत होतं त्यावेळी भाजप त्यांच्या सोबत होतं, असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तशी आठवण त्यांनी करून दिलेली आहे. पुढे ते म्हणतात, जेव्हा त्यांच्या संस्था डबघाईला आल्या, कारखाने बंद पडले, त्यावेळेस आम्ही त्यांना जवळ केलं, कारखान्यांना मदत केली, संस्थांना मदत केली, हे सर्व आम्ही मनापासून केलं. तुम्ही धन्यवाद दिले तरी आम्ही हे सगळं करतो आणि नाही दिले तरी करतो, पण त्यांनी वेगळा निर्णय घेतला. या उलट रणजितसिंह निंबाळकरांनी या भागात पाणी आणण्याचं, रेल्वे आणण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे, असं फडणवीस म्हणाले. 2009 साली Sharad Pawar येथून खासदार झाले, तेव्हा त्यांनी मावळत्या सूर्याला साक्षी मानून शपथ घेतली होती की माढा मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न सोडू. 5 वर्ष ते खासदार होते, त्यांचं सरकार होतं, खाती त्यांच्याकडे होती, पण पाण्याचा एक थेंबही ते देऊ शकले नाहीत. पुढे विजयदादा खासदार झाले, पण केवळ योजनांची घोषणा व्हायची त्यावेळेला. 2019ला जेव्हा रणजितसिंह निंबाळकर खासदार झाले तेव्हा त्यांनी हे चोरी गेलेलं पाणी आणलं, असं फडणवीस म्हणाले. सहकार महर्षी शंकरराव Mohite Patil यांच्यापासून सोलापूरच्या राजकारणात Mohite Patil युगाला सुरुवात झाली. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह Mohite Patil आणि माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह Mohite Patil यांच्यासह रणजितसिंह Mohite Patil, धैर्यशील Mohite Patil तसंच धवलसिंह Mohite Patil हे राजकारणात सध्या सक्रिय आहेत. Mohite Patil कुटुंब जरी काँग्रेस राष्ट्रवादीत अनेक वर्ष असलं तरी अनेकांना माहीत नसेल, शंकरराव Mohite Patil हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक सदस्य होते. त्यांच्या घराण्यात आतापर्यंत केवळ दोनदा तिकीट नाकारण्यात आले. 1972 साली विजयसिंह मोहिते पाटलांच्या शाही विवाह सोहळ्यात ऐन दुष्काळात लक्षभोजन घालण्यात आलं. त्यामुळे काँग्रेसनं शंकरराव मोहिते पाटलांचं माळशिरसचं तिकीट त्यावेळी कापलं होतं. तर 2024ला धैर्यशील मोहिते पाटलांना डावलण्यात आल्यानं त्यांनी भाजपची साथ सोडली. हे दोन ज्या गोष्टी होत्या त्या तिकीट नाकारण्यात आल्या त्या संदर्भातल्या होत्या. मूळ संघाच्या विचारांचं असलेलं मोहिते पाटलांचं कुटुंब, ज्यांना अडचणीच्या काळात भाजपनं मदत केली, त्यांनी निवडणुकीच्या राजकारणासाठी भाजपची साथ सोडली. यावरून फडणवीसांनी मोहिते पाटलांना लक्ष्य केलं. मतदारसंघात सभांचा धडाका फडणवीसांनी लावला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा देखील या ठिकाणी झाली होती. तर सांगता सभा घेऊन फडणवीसांनी आपले इरादे स्पष्ट केले.
ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.